youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
आमदार महासचिव भाजप महाराष्ट्र प्रदेश विक्रांत बाळासाहेब पाटील यांचा अभिष्ट चिंतन सोहळा शनिवार दिनांक बारा जुलै रोजी विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करण्यात आले, तसेच आशा वर्कर्स यांना धान्य वाटप करण्यात आले. यावेळी वनमंत्री गणेश नाईक, माजी खासदार रामशेठ ठाकूर, माजी कोकण म्हाडा सभापती बाळासाहेब पाटील, पनवेल नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेते प्रीतम जनार्दन म्हात्रे तसेच आमदार विक्रांत पाटील यांच्यावर प्रेम करणारा चाहता वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज आपल्या सर्वांचे स्नेही आमदार विक्रांत पाटील आणि भारतीय जनता पक्षाचे महासचिव यांचं वाढदिवसानिमित्तानं आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून अभिनंदन केलं. या प्रसंगी विक्रांतला आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेले रायगड जिल्ह्याचे नेते माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर, पनवेल महानगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष श्री जयंत म्हात्रे, जनसंघापासून ज्यांनी सुरुवात केली आणि चांगल्या संस्कारित वातावरणामध्ये पिढी घडवली ते श्री बाळासाहेब पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, नवी मुंबईचे प्रथम महापौर आणि नवी मुंबईतले पहिले खासदार श्री संजीव नाईक, विरोधी पक्षनेते श्री प्रीतम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष सुनील घरत, उत्तर जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष श्री अविनाशजी कोळी, शिवसेना जिल्हा प्रमुख श्री रामदासजी शेवाळे, विक्रांतला सदिच्छा देण्याकरता आलेले विविध पक्षांचे विविध वयोगटातले सर्व बंधू आणि भगिनी, पहिल्यांदा एक गोष्ट मला आपल्या समोर सांगितली पाहिजे की माणूस ध्येयानं जर पुढे येत असेल आणि जिद्दीनं कार्य करत असेल तर त्याला यश हे निश्चितपणे मिळतं.
त्यामध्ये बाळासाहेब पाटलांचा उल्लेख करावा लागेल की ओरिजिनल जनसंघ, जनसंघाच्या नंतर मधल्या काळात जनता पक्ष आणि नंतर मग भारतीय जनता पक्ष, अशा राजकीय प्रवाहात समाजसेवा करताना बाळासाहेब पाटलांनी कधी संयम ढळू दिला नाही. बाळासाहेबांच्या म्हणजे त्यावेळेला रामशेठ बोलायचे का भाजपवाले शोधून ते जनसंघवाले शोधून सापडत नव्हते, ही वस्तुस्थिती होती. परंतु तशा परिस्थितीमध्ये आशेनं राहणं हीच खरी म्हणजे संयमाची बाजू आहे. आणि त्या बाळासाहेब पाटलांच्या संस्कारामध्ये घडलेला आपला मित्र विक्रांत, की ज्याला भारतीय जनता पक्षाने फार मोठा सन्मान दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाचा सरचिटणीस म्हणजे छोटी पद नाही, खासदार आणि आमदारांपेक्षा फारशी ती वरची पोस्ट आहे. आणि कमी तर कमी काय होतं म्हणून परत तर विधान परिषदेचा आमदार बनवलं. पण मी बारकाईने आता प्रश्न असा विक्रांतकडे बघताना विक्रांतची भाषा, चालणं, त्याचं बोलणं, वागणं, त्याचा गणवेश, दुसऱ्याशी संवाद साधताना त्याची जी पद्धत आहे, निश्चितपणे दूरचा प्रवास करणारा जो प्रवासी असतो ना, काही लोकांचं बोलणं चालणं उथल असतं, नाटकी असतं. त्यांच्या बोलताना सुद्धा त्यांचे विविध उपमा दिल्या तरी अंतःकरणातून निघत नसतं, ते डोक्यातून निघत असतं. डोक्यातलं वेगळं असतं आणि हृदयातलं वेगळं असतं. बाळासाहेबांनी विक्रांतला संस्कार दिले ते मनापासून दिले. आता एक बाब तुमच्या लक्षात आली का मला नाही माहिती, मी इथे आहे, संजू नाईक इथे आहे, रामशेठ ठाकूर आहे, प्रशांत ठाकूर आहे, जयंत म्हात्रे आहे, प्रीतम म्हात्रे आहे, बाळासाहेब आहे आणि विक्रांत आहे. चार कुटुंबातले दुसऱ्या फळीतले वारसदार या ठिकाणी समाजाची सेवा करण्याकरता तत्पर आहे. आता बाब अशी आहे की जीवन सगळेच जगतात. किडी मुंगी ज्याला मालक नाही असा कुत्रा, स्ट्रेंजर कुत्रा सुद्धा जीवन जगतो, तो काय मरत नाही, त्याचा लाईफ आहे. परंतु जीवन जगताना जीवनात कशा प्रकारे जीवन जगला, जगतात तर सगळेच, परंतु ज्याला समाजानं आदर्श ठेवावा, मनामध्ये रुजवून ठेवावा, मनामध्ये प्रेम करण्याच्या लायकीचा माणूस असावा. आणि मी विनम्रपणे सांगतो, तर प्रशांत काय, विक्रांत काय, प्रीतम काय आणि संजू काय, हे आम्ही जास्त आक्रमकच उलट. मी आणि रामशेठ ठाकूर तर आम्ही म्हणजे तुम्ही ऐकले असेल माझ्या भाषा, परंतु प्रशांत, संजू, प्रीतम, विक्रांत हे अतिशय संयमाने म्हणजे खऱ्या भविष्यकाळाकडे लांबचा प्रवास करणारे प्रवासी आहेत. लांबचा प्रवास म्हणजे तीर्थयात्रा करण्यासाठी किंवा फॉरेन जाण्यासाठी नाही, समाजाची सेवा करताना समाजाच्या मनामध्ये कायम स्थान राहिलं पाहिजे. एकूणच भविष्यकाळ उज्ज्वल आहे का? खरं म्हणजे विक्रांत खरं म्हणजे हॉल याच्यापेक्षा तिप्पट असायला पाहिजे होतं. किती? कमीत कमी तिप्पट. याच्या पुढे चूक करायची नाही. म्हणजे आता लोक उभी राहिलेली आहेत, काही बाहेर उभी बाहेर राहिलेली आहेत, अशी आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची परवड होणे सुद्धा चांगलं नसतं. म्हणून मी आता वळकीच्या नात्याने सांगतो की पुढे रामशेठ नाही तर पावसाळ्यामध्ये नसतात तर रामशेठ उद्या मैदानच आपण बुक केला असता. एकूणच तुमच्या सर्वांच्या करता माननीय मोदी साहेबांसारखं एक जगाला मार्गदर्शन करणारं नेतृत्व सर्वार्थानं, म्हणजे not artificial, शिक्षणामध्ये, आरोग्यामध्ये, कृषी विज्ञानामध्ये, व्यापार, उद्योग असं एक क्षेत्र नाही की ज्या ठिकाणी मोदी साहेबांचा टच नाही. आणि भविष्य काळामध्ये जगाला नेतृत्व देणारं आपलं नेतृत्व आहे. राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्यासारखा संयमी नेता मुख्यमंत्री झालेला आहे. आणि मी विश्वासानं सांगतो की महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आणि भारत देश माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली नुसत्या आशियामध्ये नाही, युरोपमध्ये नाही, मिडल ईस्टमध्ये नाही, युरोपमध्ये जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जे भयभीत झालेले लोक आहेत त्या लोकांची भीती दूर करण्याचं काम मोदी साहेबांचं नेतृत्व करेल हा विश्वास व्यक्त करतो. आणि भविष्य काळामध्ये विक्रांत, तुझ्या समाजसेवा आणि तुझं राजकारण हे गतिमान हो, प्रकाशमान हो आणि जनसामान्याला त्यांची मदत हो ही सदिच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तुंग या ठिकाणी आता असं आलोट गर्दी ज्याला बोलतात, म्हणजे अजूनही ती थांबत नाहीये, इतकी गर्दी. एवढं प्रेम पनवेलकरांचं, परिसराचं विक्रांतवरती, आमच्या सगळ्या फॅमिलीवरती आहे. मी खऱ्या अर्थानं तुमच्या माध्यमातून सगळ्यांच्या, जेवढे लोक आम्हाला भेटायला आले, ज्यांना भेटायला येऊन पण इथून आत येता आलं नाही, मी त्या सगळ्यांच्या त्या ठिकाणी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना या गर्दीमध्ये आजपर्यंत पोहोचता आलं नाही. गणेश नाईक साहेब इथे आले, मला अभिमान या गोष्टीचा वाटला. मंत्री अनेक जण येतात, मंत्री या ठिकाणी, पण गणेश नाईकांचा पूर्वनियोजित कार्यक्रम शहापूरला होता, तो रद्द करायचा, एक बाळासाहेब पाटलासाठी किंवा विक्रांत पाटलासाठी रद्द करायचा, एवढं हे ही आमची अचिव्हमेंट आहे की एखादा मंत्री ते त्यांची कामं बाजूला ठेवतो आणि आपल्यासाठी या ठिकाणी येतो. त्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटला. आणि दुसऱ्यांदा तुम्ही बघितलं की आजचं व्यासपीठ कसं होतं, त्या ठिकाणी गणेश नाईक साहेब होते, संजीव नाईक साहेब होते, त्या ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेब होते, त्या ठिकाणी प्रशांत ठाकूर साहेब होते, जयंत म्हात्रे होते, त्या ठिकाणी प्रीतम म्हात्रे होते. म्हणजे पहिली पिढी आमची आणि आता आलेली दुसरी जनरेशन ही आज तुम्हाला व्यासपीठावर बघायला मिळाली. हा महत्वाचा विषय आज सगळ्यांनी बघितला आणि एकत्रितपणे अतिशय चांगल्या पद्धतीने मिळाला. रामशेठ ठाकूर सुद्धा सगळा त्यांचा व्यस्त कार्यक्रम सोडून या ठिकाणी विक्रांतला शुभेच्छा द्यायला आले. जय म्हात्रे साहेब या ठिकाणी विक्रांतला शुभेच्छा द्यायला आले. एवढा मोठा सगळा परिसर, शेवाळे साहेब असतील, सगळ्या पक्षाची लोक इथं आली, हे प्रेम आम्ही कमवलं, ही आमची पोचपावती आहे. त्यामुळे तुम्ही सगळे इतका वेळ थांबलात आणि सकाळपासून जे घातलेले कार्यक्रम हे तुम्ही सगळे बघितले. ही एक अटॅचमेंट लोकांच्या बरोबर कशी आहे. आणि मी पस्तीस अडतीस वर्ष भारतीय जनता पार्टीचं रायगड जिल्ह्यात खऱ्या अर्थानं म्हणजे खडका जिल्हा भाजपचा, त्याच्यावर कमळ फुलवायला डोकं आपटून तिथे मी कमळ फुलवा एक माझी इच्छा होती. पस्तीस अडतीस वर्ष दूर दूरपर्यंत अंधकार भाजपचा असताना मी काम करत राहिलो. आणि ती पॅटर्न मला असं वाटलं की मी ज्या शेवटच्या घटकाला, आमचा दीनदयाळींचा एक आमचा मंत्र आहे की शेवटच्या घटकाच्या डोळ्यातले अश्रू पुसायचे, ते आम्ही पुसत पुसत आलो. मला वाटलं हे अपुरं राहते की काय, पण माझी विचारधारा हे राष्ट्र परम वैभवाला गेलं पाहिजे, ते विक्रांतजींनी इतक्या ताकदीनं उचलली आणि जे आम्ही संस्कार केले त्या संस्कारात तो चालला आणि आज सगळ्यांच्या सेवेमध्ये तो रुजू आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या <clears throat> सदिच्छा त्याला मिळत आहेत.
तर नाईक साहेबांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं पक्षाने मला भारतीय जनता पार्टीच्या महासचिव पदाची जबाबदारी दिली, आणि पक्षाच्या रचनेमध्ये हे पद त्यांनी सांगितलं की लोकप्रतिनिधीपेक्षाही मोठं आहे आणि त्यामुळे पक्षाने हा नेहमीच मला सन्मान दिलेला आहे. पण तिथपर्यंत पोहोचणं किंवा आज आमदार म्हणून जे काही संधी मिळाली तिथपर्यंत पोहोचणं हे किती कठीण आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून जर का याचं श्रेय कोणाला द्यायचं झालं तर नाईक साहेब, माझ्या या ज्या ठिकाणी आपण बसलोय हा माझा प्रभाग आहे जिथून मी पहिल्यांदा नगरसेवक झालो आणि ती लढत इतकी अटीतटीची होती, म्हणजे इतकी सोपी ती लढत नव्हती. आणि त्यामुळे चार जणांच्या त्या पॅनलमध्ये दुर्दैवानं आम्ही लढत असताना माझे तीन सहकारी थोडंसं ते यश आम्हाला मिळू शकलं नाही. आणि समोर आमच्या आता आता जे मंचावर आहेत प्रीतम म्हात्रेजी, हे समोरच्या पॅनलमध्ये होते आणि ते तिघ जण आणि भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी जे काही आशीर्वाद मिळाले ते मला मिळाले. अशा पद्धतीने ह्या अवघड लढाईमध्ये त्या ठिकाणी ते यश मला मिळू शकलं. मी हे एवढ्यासाठी सांगतोय साहेब की जर का ते एक मत माझ्या या जनतेने मला त्यावेळेला दिलं नसतं, दोन हजार सतराला जे काही आशीर्वाद ते मतरूपी मला मिळाले त्यामुळे मी या पनवेल महापालिकेचा उपमहापौर होऊ शकलो. त्यामुळे मी राज्याच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचा प्रदेशाध्यक्ष होऊ शकलो. कारण आपल्याला माहिती आहे की प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता युवा मोर्चा होताना साधारणतः आमदार खासदार दर्जाच्या व्यक्तीला आजपर्यंत बसवलं जात होतं. पण ते जर का एक मत आपण सगळ्यांनी त्यावेळेला दिलं नसतं तर कदाचित ना नगरसेवक झालो असतो, ना उपमहापौर झालो असतो, ना युवा मोर्चाचा प्रदेशाध्यक्ष झालो असतो. पुढच्या कालावधीमध्ये ना भाजपच्या महा राज्याचा महासचिव होण्याचा जो बहुमान मिळाला तोही कदाचित मिळू शकला नसता. आणि मग ज्याला गल्लीतच किंमत नाही त्याला दिल्लीत किंमत मिळत नसते, कदाचित पक्षाने आमदार करण्याचा विचार केला नसता. आणि म्हणून हे श्रेय कुणाला द्यायचं झालं तर या जनतेला द्यावं लागेल की ज्यांनी प्रेम भरभरून माझ्या पाठीशी कायम उभं केलं. आणि त्याचबरोबरीने हे श्रेय मंचावरच्या आमच्या नेतृत्वाला द्यावं लागेल, कारण त्यांनी कायम पाठीशी ताकदीने उभं राहण्याचं काम केलं. आदरणीय नाईक साहेब असतील, आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, आमचे वडील असतील, प्रशांतजी असतील, या सगळ्यांनी नेहमी ताकद दिली. आणि जेव्हा एखाद्या कार्यकर्त्याला ताकद मिळते तेव्हा आपल्यासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा त्यातून मला मिळत गेली. त्यामुळे मंचावरच्या नेतृत्वाचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. जी काही संधी मिळाली आहे, मी नेहमी सांगतो की आमदार मिळालेला हा जो काही शब्द आहे, हा बहुमान आहे, तो माझ्यासाठी मिळवण्यासाठीचा शब्द नाही. जर का या जबाबदारीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं नाईक साहेबांनी, आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांनी सांगितलं की जर का आपण जनसेवेसाठी उपयोगी पडू शकलो नाही, माझ्याकडून जनसेवा अधिकाधिक व्हावी ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली, आणि जर का माझ्या आमदार या पदातून जर का जनसेवा होऊ शकली नाही तर अशा आमदारकीचा काही उपयोग नाही हे मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळे आपल्या सेवेसाठी जे जे काही करता येईल ते करण्यासाठी मी नेहमी कटिबद्ध असणार आहे. मंचावरच्या नेतृत्वाने नेहमीच मला ताकद दिलेली आहे. त्यांच्या ताकदीच्या जोरावरती आपले जे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा आजपर्यंत प्रयत्न केलेलाच आहे, पण या पुढच्या कालावधीमध्ये अजून ताकदीनं ते करण्याचा आपण सगळे मिळून प्रयत्न करू. आजच्या या माझ्यासाठी महत्वाच्या दिनी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झाला. दरवेळेला हा कार्यक्रम आपण जनसेवा कार्यालयाजवळ करतो, बाहेर मंडप टाकतो, पण ज्या पद्धतीनं दोन्ही नेतृत्वाने सांगितलं की त्या ठिकाणी पावसामुळे खूप अडचण होते, त्यामुळे पहिल्यांदाच आपण सभागृहामध्ये हा कार्यक्रम घेतोय आणि त्यामुळे आपण एवढ्या चांगल्या संख्येने माझ्यावरचं जे काही प्रेम आहे त्या प्रेमापोटी या ठिकाणी आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
त्याचबरोबर श्रीमती राजेश्री पाटील, त्याचबरोबर शिवशक्ती सेनेचे रवींद्र जाधव सरचिटणीस, उपाध्यक्ष माऊली जाधवर, आनंदा सावंत रिटायर्ड पोलीस अधिकारी, त्याचबरोबर माऊली मोरे शहराध्यक्ष कामोठे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, गुलाबराव गायकवाड उपाध्यक्ष Rashtrawadi Congress party, Shivshankar Durve cable network, Nandatai Kapara उपजिल्हाध्यक्ष महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सारिका सारिका सुनीता जोशी, सारिका भदाणे, त्याचबरोबर सोनल बोरवड आणि कार्यकर्ते या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. आदरणीय प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. या ठिकाणी खरं तर असंख्य कार्यकर्ते विविध पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. सन्माननीय गणेश नाईक साहेब यांचं या ठिकाणाहून प्रस्थान झालेलं आहे. मी आदरणीय गणेश नाईक साहेबांचा अर्थात आपल्या सगळ्यांचे लाडके दादा यांचे मनापासून आभार.
नशा गायकी का होता है और वो नशा अपने बड़े अच्छे से चढ़ा है, क्योंकि बड़े रियाज के बाद एक जुनूनी इंसान ही अपने संगीत को निभाता है, एक जुनूनी इंसान ही कलाकार बन पाता है, एक जुनूनी इंसान ही समाज सेवक बन पाता है, एक जुनूनी इंसान ही नेता बन पाता है, तभी तो वो समाज के काम आता है। और इसी जुनून के साथ हमारे।
या ठिकाणी विक्रांत दादांना शुभेच्छा देण्यासाठी हिंद केसरी संतोष आबा वेताळ, कवठे भाजपा तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर उदय उदयनराजे भोसले आणि त्यांच्या टीमचे टीमचं आगमन झालेलं आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत.
माईक कनेक्टेड, सगळ्यांचे कनेक्टेड आहेत.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.